प्रतिमेच्या पूजनानंतर आपण या ठिकाणी आलेल्या ज्या महिला तक्रार निवारण समितीमधील ज्या महिला आहेत त्या भगिनींचं आपण आपल्या शाळेमध्ये त्यांचं स्वागत करूया. तर आपल्या शाळेच्या काही विद्यार्थिनी, मी ज्यांचे नाव घेईन त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक महिलांचं स्वागत करायचं आहे. कल्पना रामेश्वर खरात यांचं स्वागत कुमारी कोमल आणि श्वेता या दोघी जणी स्वागत करतील. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. सुनीता अनिरुद्ध बनसोड यांचं स्वागत करतील राशी डावरे आणि सुप्रिया. मंगल गणेश कांदे यांचं स्वागत करेल पाटेकर प्रतीक्षा आणि श्रद्धा कांदे. नजमा रसूल पठाण यांचं स्वागत करेल संस्कृती आणि श्वेता. अश्विनी बापूराव शिंदे यांचं स्वागत करेल स्नेहल डावरे. मीरा बळीराम वाघमारे यांचं स्वागत करेल चौरे स्नेहल. आम्रपाली कडाजी डावरे यांचं स्वागत करेल मुळे वैष्णवी. अर्चना हनुमंत गाडे यांचं स्वागत करेल ज्ञानेश्वरी वाघमारे. काशीबाई सुशील पाटेकर यांचं स्वागत करेल भाग्यश्री पाटेकर. शीतल कृष्णा नेरकर यांचं स्वागत करेल राशी डावरे. गोदावरी भास्कर पाटेकर यांचं स्वागत करेल अंकिता बनसोड. निर्मला आवडे यांचं स्वागत करेल दुधाच्या व्यतिरिक्त काही महिला या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांचं पण खूप खूप स्वागत आहे. तो बावरीताई यांचं स्वागत करेल पूजा बनसोड. सुवर्णा मॅडम यांचं स्वागत करेल अंकिता आरती आरती गायकवाड. त्यानंतर काही पालक पण या ठिकाणी आले आहेत, त्या पालकांचं पण आपण स्वागत करूया. भास्कर पाटेकर यांचं स्वागत करतील MD Rathod sir. Aniruddha Bansode यांचं स्वागत करतील आपल्या शाळेचे सन्मान्य मुख्याध्यापक सर श्रीमंत सोनवणे सर. सुशील पाटेकर यांचं स्वागत करतील मग काळे सर.